जी पी एसच्या संबंधाने त्या जी पी एसच्या निर्णयाचा, शासन निर्णयाचा आम्ही महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जिल्हा यवतमाळ तर्फे जाहीर निषेध करत आहोत. आणि- आणि या या जी आरची आम्ही सर्वांनी निषेध होळी करत आहोत.
निषेध असो, निषेध असो.
एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? लागू करा, लागू करा.
जुनी पेन्शन लागू करा.
U P S go back, U P S go back, U P S
Go back.
एकच मिशन, एकच मिशन. अरे, कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
निषेध असो, निषेध असो.
शासनाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
शासनाचा निषेध असो.
U P S go back, U P S लागू करा, लागू करा.
Go back. जुनी पेन्शन लागू करा.
Vote for O P S, vote for Vote for एकाच मिशन.
O P S. O P S. जुनी पेन्शन.
पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे, कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
ओके.
जो पेन्शन.